आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. गोशाळा महासंघ महाराष्ट्र राज्यतर्फे माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना जिल्हाधिकारी यांच्या मार्फत निवेदन. सदर निवेदनामध्ये प्रमुख मागण्या म्हणून गोवर्धन गोवंश सेवा केंद्र योजनेचा निधी त्वरित वितरित करण्यात यावा. गोसेवा आयोगाला कर्मचारी व इतर त्यांचे अधिकार देण्यात यावे. गोवर्धन गोवंश सेवा केंद्र ही योजना गोसेवा आयोगाच्या माध्यमातून राबविण्यात यावी. गोशाळामधील गोवंश प्रति दिवस प्रति गोवंश 100 रुपयेप्रमाणे चारा अनुदान देण्यात यावे. संपूर्ण गोवंश हत्याबंदी कायद्याची कडक अंमलबजावणी व ठोस उपाययोजना करण्यात याव्यात. पशुसंवर्धन विभागाचे सचिव श्री तुकाराम मुंडे साहेब यांची त्वरित बदली करण्यात यावी, असे महाराष्ट्रातील सर्व गोशाळा ट्रस्ट संचालक, गोरक्षक, गोसेवा गोपालाकडून निवेदन देण्यात आले. पाहूया एक झलक.
महासंघाच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर निवेदन दिलेले आहे. कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेले आहे. त्या निवेदनामध्ये गोशाळे प्रती जे गोशाळांना अनुदान प्रति गोवंश प्रतिदिवस 100 रुपये अनुदान मिळण्यात यावं. तसेच जे गोशाळेच्या प्रती मुंडे साहेबांचं उदासीन धोरण आहे, जे गोशाळांना त्यांना मदत करणं अजिबात ते दुर्लक्ष करत आहे, अशा मुंडे साहेबांची पशुसंवर्धन खात्यातून त्वरित बदली करण्यात यावी. तसेच गोशाळाच्या आता सध्या दुष्काळी परिस्थितीला जे सामोरं जात आहे त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी त्वरित शासनाने पावलं उचलावे आणि गोवंश गोवर्धन सेवा योजनेच्या माध्यमातून शासनाने गोशाळांना जे अनुदान मंजुरात दिलेली आहे ते अजूनपर्यंत महाराष्ट्रातल्या कुठल्याही गोशाळेला मिळालेलं नाही आहे. त्याची अंमलबजावणी त्वरित करून पूर्ण गोशाळेंना अनुदान देऊन ते मदत करावी शासनाने. यासाठी आज पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन गोशाळा महासंघाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे आणि आम्ही आज बुलढाणा जिल्हा येथे एक निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.